बद्रीविशाल भगवान की. आता ज्ञानाईचा सगळा परिवार माझा उत्तराखंडातील जे काही चार धाम आहेत त्या चार धामापैकी यमुनोत्री, गंगोत्री, त्याच्यानंतर सगळ्यात अत्यंत कठीण असणारं केदारनाथ हे धाम करून आता आपण सगळेजण बद्रीविशाल भगवंताकडे आपलं प्रस्थान चालू आहे. जोशी मठाच्या अलीकडे आपण आलेलो आहे आणि ज्या मंदिरामध्ये आपण आलोय तुम्ही समोर पाहताय प्रत्यक्ष गरुड भगवंताचं मंदिर आहे. कारण बद्रीविशाल भगवान नरनारायण पर्वतावरती साधनेसाठी स्थित आहेत. अगोदर हा सगळा परिसर जो हिमालयाचा आहे तो आपण म्हणतो की हिमालय तो केदारम, म्हणजे हा सगळा परिसर आहे तो प्रत्यक्ष भगवंत केदारनाथाचा म्हणजे भगवान शंकराचा परिसर आहे. पण विष्णूचं आणि भगवान शंकराचं एकमेकांवरती नितांत प्रेम असल्यामुळं कलियुगामध्ये प्रत्येक जीवाच्या कर्माला बाद घालण्यासाठी किंवा त्याची निवृत्ती करण्यासाठी भगवंत स्वतः नरनारायण पर्वतावरती बद्रीविशाल या नावानं आजही तपश्चर्या करत आहेत. म्हणजे अगोदर केदारनाथ या ठिकाणी होते, स्वतःची जागा भगवान विष्णूला प्रदान केल्यामुळं नरनारायण पर्वताच्या पलीकडच्या बाजूला केदारनाथ भगवंत स्थित झाले. आता बघा, काळ सारावा चिंतने, जर आपल्याला काळ चिंतनामध्ये सारायचा असेल किंवा जर समाधी किंवा अजून आपल्याला जर तप करायचं असेल तर काय करावं लागतं? समाधी षटकांचा त्याग करावा लागतो. मग या समाधी षटकांमध्ये त्याग करत असताना काही दिसणाऱ्या गोष्टी म्हणजे ज्याला साधन चतुष्टय आपण म्हणू, या साधन चतुष्टयाचा सुद्धा काय करावा लागतो? त्याग करावा लागतो. ज्या पद्धतीनं सोप्या भाषेमध्ये जर मंदिरामध्ये जायचंय तर आपल्याला कशाचा त्याग करावा लागेल? आपल्या पायातल्या पादत्राणाचा, चप्पलचा. मग जर तुम्हाला साधना करायची असेल तर साधनेचा त्याग करावा लागेल. म्हणून गरुड हे कुणाचं वाहन आहे? आणि वाहन जवळ असलं की माणूस पळतो ना कुठं पण. वाहन जवळ असलं की माणूस कुठं पण लवकरात लवकर जातो. आता आपल्याला इथून कुठंही जायचं नाही, आपल्याला फक्त साधना करायची आहे. म्हणून गरुडाला सांगितलं आता तू इथेच थांब, मी पुढे समाधीसाठी किंवा तप करण्यासाठी जातोय. म्हणून या अलकनंदेच्या काठावरती भगवंतांनी असलेलं स्वतःचं वाहन गरुड महाराज यांना इथं स्थित केलेलं आहे आणि पुढे समाधीसाठी गेलेले आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. बद्रीविशाल भगवान की, अलकनंदा मैया की, गरुड भगवान की जय. श्रीराम.